नमस्कार मैत्रिणींनो, 100 डेज चॅलेंजच्या आपल्या आजच्या या 8व्या व्हिडिओमध्ये मी दीपाली तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इनरवाली कुर्ती कशी कटिंग करायची आहे हे शिकणार आहोत. इनरवाली कुर्ती म्हणजे अस्तरची कुर्ती. याचं मेजरमेंट कसं घ्यायचं आहे, याला आपल्याला शोल्डर किती घ्यायचं आहे, गळ्यानुसार शोल्डरचे कसे चेंजेस करायचे आहेत, मुंढा कसा चेंज करायचा आहे, हे सर्व काही आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर त्याच्यामुळे व्हिडिओ जो आहे तो बिलकुलही स्किप नाही करायचा आहे, ठीक आहे. आणि जर तुम्ही चॅनलवरती आत्ता नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, त्याच्या बाजूचं बेल आयकन जे आहे ते पण प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून 100 डेज चॅलेंजचे जे काही व्हिडिओज आहेत त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत मिळून जाणार आहे. ओके, तर चला सुरुवात करूयात आपल्या आजच्या ह्या व्हिडिओला. तर इनरवाली कुर्ती आपण आज कटिंग करणार आहोत ना, तर त्याच्यासाठी मी इथे इनर घेतला आहे, म्हणजे अस्तर घेतलेला आहे. अस्तर मी 2 मीटर घेतलेला आहे, 2 मीटर अस्तर घेतलेला आहे. आणि मग त्याच्यावरती बघा इथे मी अगोदर फक्त आपल्याला पुढचा जो पार्ट आहे तो कटिंग करायचा आहे, त्याच्यासाठी मी इथे डबल फोल्ड अस्तर घेऊन घेतला आहे. याला प्रेस पण करून घेतलेली आहे. प्रेस केल्यानंतर बघा इथे उंची अगोदर मोजून घ्यायची आहे की आपली जी उंची आहे ती आपल्या अस्तरमध्ये बसते की नाही, ठीक आहे. तर माझी इथे पूर्ण परफेक्ट बसत नव्हती, थोडीशी माझी कमी होते, तर त्याच्यामुळे मी काय केलं आहे, त्याचे हाफ सेंटर घेतले आहे आणि इथे मी एक लाईन आखून घेतलेली आहे, ठीक आहे. ही लाईन आखून झाल्यानंतर इथे पण मी एक स्ट्रेट लाईन आखून घेतलेली आहे. आता इथे आपण संपूर्ण मेजरमेंट टाकून घेणार आहोत. ही मी लाईन आखून घेतलेली आहे कारण की कपडा जो आहे तो अनइक्वल आहे, तर त्याच्यामुळे ह्या लाईन पासूनच आपण खाली सगळे मेजरमेंट घेणार आहोत. तर सगळ्यात अगोदर इथे घेणार आहोत आपण अपेक्स पॉइंटचं मेजरमेंट, ठीक आहे. मेजरमेंट किती आणि कसं घ्यायचं आहे, काय आहे ते संपूर्ण तुम्हाला स्क्रीनवरती जे आहे ते दिसलं असेल, ठीक आहे. स्क्रीनवरती मी संपूर्ण मेजरमेंट दिलेला आहे. आता इथे सगळ्यात अगोदर मी अपेक्स पॉइंट घेत आहे. अपेक्स पॉइंट आहे 9.5 इंच, त्याच्यामध्ये मी अर्धा इंच प्लस करून इथे 10 इंच घेणार आहे. नंतर घेणार आहे मी कमर उंची. कमर उंची 14 आहे, 14 मध्ये हाफ इंच प्लस करायचे आहे, 14.5 इंच इथे कमर उंची घ्यायची आहे. त्यानंतर घेणार आहे मी इथे सीटची उंची, ठीक आहे. सीटची उंची पण माझी 22 आहे, त्याच्यामध्ये मी हाफ इंच प्लस करणार आहे आणि 22.5 घेणार आहे. आता हे सर्व जे काही आपण मार्किंग करून घेतलेले आहे ना, त्याला आपल्याला लाईन आखून घ्यायची आहे. तर इथे मी अशी स्ट्रेट लाईन आखून घेते संपूर्ण जे मार्किंग केले आहे त्याच्यावरती, आणि मग आपण इथे मेजरमेंट जे आहे ते घेणार आहोत, हे अशा पद्धतीने, ठीक आहे. त्यानंतर बघा इथे तर ऑलरेडी मी लाईन आखून घेतलेली आहे, ठीक आहे. ही आपली खालची लाईन राहणार आहे आणि ही जी आहे ही आपली शोल्डर साठीची लाईन राहणार आहे, ओके. तर हे आपले इथे मार्किंग आपण अशा पद्धतीने करून घेतले आहे. आता पुढचं मेजरमेंट कसं टाकायचं आहे ते बघूया. आता बघा शोल्डर किती आलेलं होतं, तर शोल्डर होतं आपलं 14 इंच, बरोबर. तर 14च्या हाफ करणार आहे, 14च्या हाफ येणार आहे तिथे 7 इंच.
7 इंच घेतलं आहे मी. आता आपल्याला मेथड कशी घ्यायची आहे ते मी सांगते तुम्हाला. इथे काय करायचं आहे बघा, 14 इंच मी शोल्डर होतं ना त्याच्या हाफ इंच केले आणि इथे मी घेतले आहे 7 इंच. ठीक आहे, पण आपल्याला इथे बोटनेक नाही घ्यायचा आहे. आपण मागच्या कुर्तीमध्ये बोटनेक शिकलो होतो, बरोबर. इथे आपल्याला काय करायचं आहे, फ्रंटला मोठा गळा घ्यायचा आहे. पुढचा जो गळा आहे तो असणार आहे आपला 7 इंचाचा. ठीक आहे, 7 इंचाचा गळा असल्यानंतर आपल्याला जे शोल्डर आहे ना ते 1 इंच मायनस करायचं आहे. तर इथे काय करायचं आहे बघा, 1 इंच मायनस करायचं आहे म्हणजे किती येणार आहे बघा, 6 इंचाचं. 6 इंचाचं इथे मी मार्किंग करून घेणार आहे. 7 इंचाचं शोल्डर होतं, आपल्याला 7 इंचाचाच गळा घ्यायचा आहे, तर मी त्याच्यामधून 1 इंच मायनस केले आणि 6 इंचाचं शोल्डर घेतलेलं आहे. ठीक आहे, इथून आता एक लाईन आपण आखून घेऊया, ही अशा पद्धतीची ही स्ट्रेट लाईन मी आखून घेते अगोदर, नंतर बाकीच्या गोष्टी बघूया. ठीक आहे, आता बघा एकदम सिंपल अशी पद्धत मी तुम्हाला सांगितलेली आहे. आणि अजून एक गोष्ट मी सांगणार आहे तुम्हाला, इथे आपला पुढचा गळा आणि मागचा गळा हा वेगवेगळा राहणार आहे, तर त्याच्यामुळे शोल्डरचं जे कटिंग आहे ना ते पुढचं पार्टचं आणि मागच्या पार्टचं हे वेगवेगळं राहणार आहे. ठीक आहे, त्याच्याचमुळे मी इथे फ्रंट पार्ट वेगळा आणि बॅक पार्ट जो आहे तो वेगळा कटिंग करणार आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, आता ही शोल्डरची जी रेषा आहे ना ही आपल्याला सरळच ठेवायची आहे, इथे आपल्याला उतार द्यायचा नाहीये. मागच्या आपण कुर्ती जेव्हा कटिंग केली होती, स्टिचिंग केली होती ना, तर मागच्या कुर्तीमध्ये आपण इथे 1.5 इंचाचं जे खाली डाऊन आहे ते दिलेलं होतं, बरोबर. ते का दिलं होतं, कारण की आपला जो गळा आहे ना तो छोटा होता, म्हणजे आपला बोट नेकचा गळा होता आणि तो 4 इंचाचा गळा होता. पण आता इथे आपला जो गळा आहे तो मोठा असणार आहे, म्हणजे 7 इंचाचा गळा असणार आहे. तर त्याच्यामुळे इथे आपल्याला शोल्डर जे आहे ते डाऊन करायचे नाहीयेत, त्याच्यामुळे इथे मी शोल्डर जे आहे ते स्ट्रेट घेणार आहे. ठीक आहे, समजा तुमचं शोल्डर जे आहे ते उतरता दिसतंय तुम्हाला, तुमचं किंवा तुमच्या कस्टमरचं शोल्डर उतरता दिसतंय बघा. बऱ्याच वेळेस मी तुम्हाला वेबिनार मध्ये पण सांगितलं आहे, जर तुम्ही माझे वेबिनार जॉईन केले असतील तर तिथे सगळ्या गोष्टी मी शिकवलेल्या आहे. बॉडी स्ट्रक्चरनुसार जर शोल्डर उतरतं दिसतंय ना तर इथे आपल्याला अर्धा इंच खाली घ्यायचं आहे. ठीक आहे, अर्धा इंच तुम्ही खाली घेऊ शकताय, नाहीतर मग तुम्ही काय करणार आहे, सरळ सरळ रेषा घेणार आहात. ठीक आहे, आता इथे मी काय करणार आहे, 2.5 इंच घेऊया इथे, प्रत्येक साईजसाठी इथे 2.5 इंच घेऊया. ठीक आहे, 2.5 इंच प्रत्येक साईजसाठी घेणार आहोत. आणि मग इथून हा जो पार्ट आहे हा किती घ्यायचा आहे ते सांगते. कोणतंही माप असो तुमचं, तुमचं बोटनेक असो, डीपनेक असो किंवा काहीही असो, कॉलर असो, काहीही असो, इथे तुम्हाला 2.5 इंच घ्यायचं आहे. ठीक आहे, आणि आता इथे थोडंसं डाऊन करणार आहे मी.
हे बघा, कारण की शोल्डर माझे उतरते आहे त्याच्यामुळे मी ते अर्धा इंच डाऊन केलेला आहे. ठीक आहे, आणि हे जे आहे ना हे मी इथे कट करणार आहे पूर्णपणे. ठीक आहे, आता आपल्याला आर्महोल घ्यायचा आहे, म्हणजे मुंडा घ्यायचा आहे. तर मुंडा आपण किती घेणार आहोत बघा, 34 भागिले 6 घेणार आहोत. 34 भागिले 6 आले आहे, उत्तर आलं आहे 5.6. त्याच्यामध्ये अधिक करणार आहोत 0.50 म्हणजे अर्धा, म्हणजे इथे आपलं मुंडा जो येणार आहे तो येणार आहे 6.1 इंच. इथून घेणार आहे मी 6.1 इंच, म्हणजे 6 आणि वरती एक रेषा, इथपर्यंत मार्किंग मी करून घेतलेली आहे. ठीक आहे, इथे एक सरळ रेषा मारून घेऊया. ही सरळ रेषा मारून घेतली आहे मी. ठीक आहे, हे बघा व्यवस्थित पुन्हा एकदा सांगते मी तुम्हाला. अगोदर आपण इथून उंची घेतली आहे, उंची जेवढी घ्यायची तेवढी घेतली आहे. त्याच्यानंतर इथे शोल्डर घेतलेला आहे, शोल्डर घेऊन मी अर्धा इंच 1 इंच आतमध्ये घेतलेला आहे. ठीक आहे, इथे अडीच घेतले आहे, इथून खाली उतार दिला आहे. त्याच्यानंतर इथे मी मुंडा घेतलेला आहे, अपेक्स पॉइंट घेतलाय, कमर उंची घेतली, सीट उंची घेतली. ठीक आहे, आता जिथे आपण आर्महोल घेतला आहे ना तिथे घेणार आहे मी चेस्टचं माप, अपर चेस्ट. ठीक आहे, तर अपर चेस्ट माझा आलेलो आहे इथे बघा, जे काही अपर चेस्ट आहे ना त्याच्यामध्ये 3 इंच प्लस केले आहेत मी, आणि मग इथून मी घेतलेला आहे 8.5 इंच. इथे मी घेणार आहे 8.5, 8.5 इथे अपर चेस्ट घेतला आहे. आणि इथेच आपल्याला चेस्ट पण घ्यायची आहे, तर चेस्ट येणार आहे आपली 9.25 याच्याच वरती. ठीक आहे, त्याच्यानंतर इथे आपण घेतलेलं होतं कमरची उंची, बरोबर. तर कमरची उंचीवरती आपण कमर घेर घेणार आहोत, ते घेणार आहोत 7.75 इंच, 7.75 घेतले आहे. त्याच्यानंतर घेणार आहोत आपण सीट घेर, तर सीट घेर आहे आपल्या 41 इंच, त्याच्या आपण चौथा भाग घेणार आहोत 10.25, 10.25 इंच इथे घेतले आहे, तेच 10.25 इंच आपण इथे पण घेणार आहोत, हे अशा पद्धतीने. ठीक आहे, आता काय करणार आहे मी, हे सर्व जे लाईन आहे ना ते जॉईन करून घेणार आहे. ठीक आहे, पण त्या अगोदर बघा ही आपली अस्तरची कुर्ती आहे ना, तर ही धुतल्यानंतर जर समजा आपली टाईट होत असेल तर आपल्याला काय करायचं आहे, इथून अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे, अजून याच्यापेक्षा बाहेर अर्धा अर्धा इंच मी एक्स्ट्रा घेणार आहे.
ठीक आहे, म्हणजे फिटिंग आपली जास्त होईल. जर आपलं इनर कुर्ती जी आहे ती जर का टाईट व्हायला लागली तर प्रॉब्लेम येतोय ना, त्याच्यामुळे इथे आपण अर्धा इंच एक्स्ट्रा घेणार आहोत, ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. आता इथून घेणार आहे मी लाईन आखून, ही अशी लाईन आखून घेतली आहे. त्यानंतर इथे पण लाईन आखून घेणार आहे, इथून ही अशी आणि इथून ही अशी. ठीक आहे, आता हा जो डॉट आहे ना हा आपला इथे राऊंड मध्ये येणार आहे, ना की इथे हा असा कर्व मध्ये येणार आहे. ठीक आहे, हा राऊंड मध्ये घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपण एक्स्ट्रा घेणार आहोत 2 इंच, म्हणजे आपले हे फिटिंगसाठी मार्जिन असणार आहे. 2-2 इंचाचं मार्जिन घेऊया तिथे. आता बघा हे जे अंतर आहे ना हे मी इथे घेणार आहे ॲपेक्स पॉइंट सोबत. ठीक आहे, हे बघा इथून ही अशी फिटिंग घेणार आहे. ओके, ॲपेक्स पॉइंटसाठी. आणि एक्स्ट्रा मार्जिन मी इथे घेतलेला आहे, साधारणपणे 1.5 इंच 2 इंच घेऊ शकताय. मी अगोदर 2 घेतलं होतं, पुन्हा मी 1.5 घेत आहे. आणि हे आपण जोडून घेऊया. 1.5 इंच घेतलेले आहेत मी, 2 इंच मला थोडेसे जास्त वाटत होते. तुम्हाला जर 2 इंच घ्यायचे असेल तर तुम्ही घेऊ शकता. आता हे आपल्याला कट करून घ्यायचं आहे, त्या अगोदर आपण आर्महोल घेणार आहोत. आता हे संपूर्ण काही झालेलं आहे, इथे राऊंड मध्ये येणार आहे आपली फिटिंग, हे लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, मार्जिन कुर्ती वगैरे संपूर्ण मेजरमेंट आपले टाकले गेले आहे. आता आपण इथे मुंढ्याचा आकार कसा घेणार आहोत ते बघणार आहोत. तर मुंढ्याचा आकार घेण्यासाठी हे बघा, हे मोजून घ्यायचं आहे. इथून याचे हाफ घ्यायचे आहे, हाफ येत आहेत आपले 3 इंच. ही जी लाईन आहे याचे हाफ येत आहेत आपले 3 इंच. ठीक आहे, जेवढं अंतर आहे इथे हे बघा, इथलं जे अंतर आहे हे 2.75 आलेलं आहे आणि इथे घेणार आहोत आपण 3 इंच. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, राऊंड शेप द्यायचा आहे. आणि हा राऊंड शेप आपण इथून हा असा बघा आर्म होल असा घेणार आहोत.
हे फ्रेंच करून मी ठेवलेलं आहे आणि त्याच्या हिशोबाने मी इथे हे केलेलं आहे. ओके, आता आपल्याला आतला जो आर्महोल आहे तो घेणार आहोत. हा आपला आर्महोल हा मागच्या साईडचा झालेला आहे. ठीक आहे, आता आपल्याला पुढचा जो आर्महोल आहे तो घ्यायचा आहे. तो आपण कसा घेणार आहोत, ही जी लाईन आहे याचे हाफ घेतले आहे, पुन्हा इथेच. ठीक आहे, त्याच्यानंतर इथे आतमध्ये घ्यायचे आहेत आपल्याला अर्धा इंच. ठीक आहे, आपण मागची जी कुर्ती घेतली होती बोट नेकची त्याच्यामध्ये इथे घेतलं होतं 0.75 इंच आणि इथे आता आपण घेणार आहोत अर्धा इंच, कारण की ही आपली डीप नेकची कुर्ती आहे. ठीक आहे, आता हे जे माप आहे ना हे जॉईन करून घेऊया. हे असं इथून हे असं. ओके, हे झालं. आता हे जे माप आहे हे मोजणार आहोत आपण. हे माप आहे आपलं 3.25 इंच. ठीक आहे, तेवढंच माप आपण इथे घेणार आहोत. हे 3.25 इंच इथे, हे माप जेवढं आलेलं आहे तेवढंच आपण इथे घेणार आहोत. आणि ह्या जो शेपर आहे हा परत इथे ठेवणार आहोत आपण, हा असा. ठीक आहे, आणि मग ही आतमधले आर्महोलचं जे मेजरमेंट आहे, सॉरी आर्महोलचा जो शेप आहे हा आपण इथे दिलेला आहे. हा बघा, हा अशा पद्धतीने. आता आपण मुंढा जो आहे तो मेजरमेंट करून घेणार आहोत. मुंढा माझा होता पूर्णपणे 16 इंचाचा, 16च्या आपण हाफ करणार आहोत. हाफ किती येणार आहे बघा, इथून घेणार आहे मी, कारण की हा जो कपडा आहे आपण एक्स्ट्रा घेतलेला आहे ना, तर इथून मी मोजणार आहे. ठीक आहे, इथून हा असा आणि हा असा, आणि इथे आपला अर्धा इंच एक्स्ट्रा आला आहे कारण की आपण इथे जॉईन करणार आहोत, आणि 8 इंचाचा आपला इथे मुंडा आलेला आहे. ठीक आहे, ही झाली आहे आपली कुर्तीचं इथे मेजरमेंट टाकून. ओके, आता हे आपल्याला इथून कट करायचं आहे. तर कट कसं करायचं आहे ते पण बघूया.
आता हे आपण असं कट करून घेणार आहोत.
ही आपली फ्रंट पार्ट जो आहे तो कट झालेला आहे. ठीक आहे, आपण घेताना इथूनच घेतलेला आहे, मागचा जो पार्ट आहे त्याचाच इथे आपण आर्महोल जो आहे तो कट केलेला आहे. आता हा जो खालचा जो कपडा आहे तो मी परत वरती घेऊन घेते असा, आणि मग याच्यावरती हा पार्ट आपण ठेवणार आहोत. तर हे झालं आपलं, हे जसं आहे तसं ठेवून घेतलेलं आहे मी, आणि आता याला मी कटिंग करून घेत आहे.
बॅक पार्ट आपला इथे झालेला आहे. हा बघा, बॅक पार्ट मी इथे कट केलेला आहे. बॅक पार्ट साईडला ठेवूया आणि पुढचा जो पार्ट आहे ना, त्याचा जो आतमधला जो आर्महोल आहे, मुंडा आहे, तो आपण इथे कट करून घेणार आहोत. ठीक आहे. आणि अजून एक गोष्ट सांगायची आहे इथे, हा जो गळा आहे.
आता बघा इथे मी हे कट करून घेते. हा बघा मागचा आणि पुढचा. ओके, आता हे झाल्यानंतर मागचा जो गळा आहे तो मी 8 इंच घेणार आहे. ठीक आहे, आणि 8 इंचामध्ये मी शोल्डर किती घेणार आहे बघा, 8 इंचाचं शोल्डर मी घेतलेला आहे, सॉरी 8 इंचाचा मी गळा घेणार आहे, तर त्याच्यामुळे मी इथे शोल्डर जे आहे ना कमी करणार आहे. हे आपलं 6 इंच होतं ऑलरेडी आलेलं, ते आपण आपल्याला 6 इंचच घ्यायचं. हे झालं. ठीक आहे, ही झाली आहे आपली kurti cutting. आता इथे पुन्हा एकदा आपण मुंडा जो आहे ते मोजून घेऊया. मुंडा आपला बघा किती येतोय, 8.5 इंच येतोय. आणि इथे पण बघूयात, मागचा आणि पुढचा दोन्ही पण आपला 8.5 इंच, अर्धा इंच आपला याच्यामध्ये जाणार आहे जेव्हा आपण जॉईन करणार आहोत. ठीक आहे, हे झाले आहे आपली kurti cutting. आता आपण हे सेम पॅटर्न जे आहे, हे सेम जे आहे ते आपण मेन फॅब्रिक वरती ठेवून कटिंग करणार आहोत. मेन फॅब्रिक कट करत असताना एक गोष्ट माझी राहून गेली होती. आता बघा इथे जे आहे ना, इथे आपल्याला हे जे कट आहे हे बरोबर मॅच करून घ्यायचे आहेत व्यवस्थित. हे बघा इथे हे कट जे आहे ते आपल्याला इथे घेऊन घ्यायचे आहे, जिथे कट आहेत आपले. ओके, त्याच्यानंतर इथे. ठीक आहे, आता हे झालं आहे आपलं. आता आपण मेन कपडा घेतलेला आहे इथे. हा बघा, हा जो मेन कपडा आहे याला मी हा अशा पद्धतीचा आहे बघा, तुम्हाला दाखवते मी. आता इथे आपला रेडी गळा मिळालेला आहे, रेडी गळा आहे. ठीक आहे, आता इथे मी अगोदर ही जी शिलाई आहे ती उसवून घेते. आता अशा एम्ब्रॉयडरीचा जो गळा आहे तो रेडी आपल्याला आला असेल तर काय करायचं आहे आपण बघा, त्याला फोल्ड करून घ्यायचं आहे अगोदर. याचं फोल्ड करते मी व्यवस्थित. याला अगोदरच मी प्रेस करून घेतलेली होती. हे असं हे बरोबर असं मध्य सेंटरला घ्यायचं आहे. हे बघा, ही जी डिझाईन आहे ना, ही डिझाईन मी बरोबर मध्य सेंटरला घेत आहे इथे.
सेंटर आहे, सेंटरला बरोबर मी असं घेतलेला आहे, इथे फोल्ड करायला. खालचा जो कपडा आहे तो थोडंसं ओढून घेत आहे मी, कारण की इथे ही एम्ब्रॉयडरी जी आहे ही हेवी आहे थोडंसं हे वर्क. आणि मग याच्यावरती आपल्याला एक एक पार्ट ठेवून घ्यायचा आहे. आता हा गळा आपला मोठा व्हायला नाही पाहिजे. इथे अगोदर मोजून घेऊया हे किती इंच येते. हे 3 इंच येते बघा, आपल्याला एवढं नाही पाहिजे आहे. तर इथे मी काय करणार आहे, असं फोल्ड करून घेणार आहे. हे असं फोल्ड करणार आहे आणि मग याच्यावरती मी एक पिन अटॅच करून घेणार आहे. इथे मी ही अशी पिन अटॅच करून घेतलेली आहे, ठीक आहे. आणि आता याच्यावरती मी जे कट केलेला होता आपण फ्रंट पार्ट तो ठेवून घेणार आहे, तो आपण असा ठेवणार आहोत. हे बघा इथे मी अगोदर फोल्ड केला आहे. अशा पद्धतीचे जर का आपले एम्ब्रॉयडरीचे जे गळे आहेत ते जर आपल्याकडे येत असतील तर त्याला अशाच पद्धतीचे करायचं आहे. आणि इथे मी आता हा जो पार्ट आहे हा अशा पद्धतीने ठेवून घेतलेला आहे. याची उंची आपली ऑलरेडी कमी होती, तर हे बघा हे असं झालेलं आहे. आणि आता इथे काय होतंय बघा, लक्षात घ्या, हा जो पार्ट आहे हा थोडासा खाली आहे, हा एक्स्ट्रा वरती आहे, ठीक आहे. म्हणजे उंची माझी अजूनही कमी होत आहे. तर आता इथे मी काय करणार आहे, थोडंसं वरती घेणार आहे आणि इथे खाली जे आहे ना हे बघा इथे ही लेस दिलेली आहे ही अशा पद्धतीची, हे चेक करून घ्यायचं आहे आपल्याला ऑलरेडी. आणि इथून थोडंसं अजून वरती घेऊयात आपण, थोडंसं अजून मी वरती घेते आणि हा जो पार्ट आहे हा असाच ठेवत आहे. आणि आता आम्ही कट करून घेऊ. आणि जेवढं आपला एक्स्ट्रा वाढवायचं होतं तेवढं आपल्या इथे जी लेस दिली आहे त्याच्यामध्ये हे वाढवलं जाणार आहे, हे लक्षात ठेवा, ठीक आहे. आता हे कट करूया.
थोडंसं आपण एक्स्ट्रा घेणार आहोत, कारण की जेव्हा आपण अस्तर जोडणार आहोत ना त्याच्यानंतर आपण इथे थोडा जो एक्स्ट्रा भाग आहे तो कट करून घेणार आहोत. हे आता साईडला करूया आणि हे आपलं झालेलं आहे. ठीक आहे.
आता आपण काय करणार आहोत, इथे कट मारून घेऊयात अगोदर, म्हणजे जेव्हा आपण शिलाई करणार ना तेव्हा हा कटला कट मॅच होतोय की नाही हे आपल्याला चेक करण्यासाठी इथे कट मारणं फार गरजेचं आहे. आता ह्या झालेला आहे आपलं. आता आपण बॅक घेणार आहोत, बॅक पार्ट हे साईडला करूयात सर्व काही. येस, इथून हे असं घेतलं आणि याच्यावरती आपण बॅक पार्ट ठेवणार आहोत. कपडा कमी जास्त आहे की नाही बघायचा आहे, कारण अजून आपली स्लीव जी आहे ती कटिंग करायची बाकी आहे. तर थोडंसं मी इथे अजून ह्याला व्यवस्थित लेवलमध्ये करून घेते आणि ते हे असं पद्धतीने ठेवलं आहे मी बघा. आणि उंची जी आहे फोल्ड करून घेतलेला आहे आणि इथे बघा, इथे उंची आपली एक्स्ट्रा जी आहे ती ऑलरेडी इथे आलेली आहे. ठीक आहे, आता इथे मी कट करून घेणार आहे जसं आहे तसं. थोडासा एक्स्ट्रा पार्ट ठेवणार आहे तो पण. आणि अस्तर जे आहे ते आपण एकदम परफेक्टली कटिंग करून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे मेन फॅब्रिक थोडाफार जर का आपला एक्स्ट्रा होत असेल ना तर ते आपण नंतर कट करणार. तर हे आपलं रेडी झालेलं आहे, हे आपलं कटिंग झालेलं आहे. ठीक आहे, बॅक पार्ट पण आपण कटिंग करून घेतलेला आहे आणि फ्रंट पार्ट पण आपण इथे कट करून घेतलेला आहे. ही आपली इनर वाली जी कुर्ती होती ती आपली इथे कट झालेली आहे. बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट इनर वाली कुर्ती आपली इथे कटिंग करून झालेली आहे.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपल्याला इनरवाली जी कुर्ती आहे तिचं कटिंग करून घ्यायचं आहे. ठीक आहे, कटिंग तुम्हाला व्यवस्थित समजलंच असेल, नसेल समजलं तर व्हिडिओ जो आहे तो पुन्हा पुन्हा तुम्ही रिपीट करून बघू शकताय. ठीक आहे, आणि व्हिडिओ कसा वाटला आहे याची कमेंट मला नक्की करायची आहे. येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अजून काय काय गोष्टी शिकायच्या आहेत याची पण मला कमेंट करायची आहे, कारण की ही जी सिरीज आहे ही आपली 100 दिवसांची सिरीज आहे, म्हणून हे 100 Day's Challenge आहे. ओके, हे 100 दिवसामध्ये तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी शिकायला मिळणार आहे आणि जर तुमची काही गोष्टी शिकण्याची इच्छा असेल तर ती पण मला कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगायची आहे. ओके, तर चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तर त्या अगोदर चॅनलवर जर तुम्ही नवीन आलेले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बाजूचं बेल आयकन प्रेस करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे जे नवनवीन टॉपिकचे व्हिडिओज आहेत त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत मिळून जाणार आहे. ओके, तर चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये आपण इनरची कुर्ती कशी स्टिचिंग करायची आहे हे शिकणार आहोत. ओके, तर चलो बाय बाय.